नमस्कार मैत्रिणींनो, आज Vrushali आली आहे तिच्या गृहिणी मैत्रिणींसोबत बोलायला. तर गृहिणी, काय वाटतं, दिवस कसा उगवतो आणि कसा मावळतो काहीच कळत नाही. सगळा वेळ माझा कामात निघून जातो. असेल ना असं सगळ्यांचंच? मॅक्झिमम मैत्रिणींचं तरी असंच म्हणणं असेल किंवा असेच विचार असतील, अरे काय माझं जीवन झालं आहे, अरे मी काय करायचं होतं मला, मी काय करते, माझं एवढं एज्युकेशन, मी का थांबली आहे, मी का हे का ते, मी काय करू, मी काय केलं पाहिजे, असं सगळं वाटतं. आणि पुन्हा ती बसते त्या TV पुढे सिरियल बघत किंवा आहे तेच काम रखडत रखडत करत. मग काय गं, किती दिवस हे असंच चालायचं? तू गृहिणी आहेस म्हणजे काही कमी नाही हां, तुझ्यामुळे सगळं घर बाहेर पडतंय, ज्याला जे हवं ते सगळं वेळेत भेटतंय. तू तुझ्या मुलांची काळजी घेते व्यवस्थित, तू तुझ्या कुटुंबातील सर्व व्यक्तींची काळजी घेतीये, तुझ्यामुळे दुखणे कमी आहेत घरामध्ये, तुझ्यामुळे सगळ्यांना वेळेवर जेवण भेटतंय. मग जर एवढं सगळं तू एकटी करू शकते तर मग तू तुझ्यासाठी का काही करत नाही? हो, आता तू गृहिणी आहेस, बघ तू तुझ्या कामांमध्ये किती कुशल असते ना. ज्यावेळी तू चपाती भाजत असते तेव्हा दुसरी चपाती तू लाटत असते आणि ती तुझी लाटून पण होते आणि तू उन्हा पण करते. ॲट ए टाईम तू 2 ते 3 गोष्टींवर फोकस करून त्या गोष्टी परफेक्ट करते. म्हणजे स्किल काय कमी नाही हा तुझ्यामध्ये, पण विचार कोण करेल ना त्यावर, फोकस कोण करेल? फोकस कुठे असतो? अरे हां, माझ्या सिरियलचा टाईम झाला, अरे मग उद्या काय होईल त्याच्यामध्ये, आता आज तर इकडेच एवढ्यावरच संपली, आता उद्याची हुरहुर लागली असेल ना. अरे काय हे, किती दिवस त्या सिरियल, किती दिवस तेच तेच तेच, बस झालं आता स्क्रोल करणं. आता मला काय आवडतंय? अरे हो, मी स्कूलमध्ये असताना हे आवडायचं, कॉलेजमध्ये असताना मला बुक वाचायला आवडायचे, मला ड्रॉइंग आवडायचं, त्या गोष्टींवर कधी फोकस करणार आहे? एखादा मेहंदीमध्ये हुशार असेल, एखादा रांगोळीमध्ये हुशार असेल, करा ना तुम्ही जे तुमचे प्लस पॉईंट असेल. कोण म्हणतं घरून आपण काही करू शकत नाही? खूप काही करू शकतो. सगळी दुनिया डिजिटल झाली आहे, मग तुम्ही किती दिवस मागे थांबणार? व्हा की डिजिटल, करा काहीतरी. तुमच्यातलं जे स्किल असेल त्याच्यावरच काम करायचं आहे. इकडे तिकडे फोकस करणं, TV, serial, reel scroll वगैरे वगैरेवर फोकस करण्यापेक्षा हिने काय केलं, तिने काय केलं, हिची साडी कशी, तिची कशी, अरे काय हे, किती दिवस हेच? असू देत किती साड्या, पण एका टाईमला आपण एकच आवडीने घालू शकतो ना. सगळ्याच आवडतात म्हणून सगळ्या वेअर नाही करत, मग कशाला बसायची ती वायफट शॉपिंग करत आहे ना. ठीक आहे, आहे त्यात समाधानी, हॅपी जगलं पाहिजे. आणि सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट, स्वतःसाठी वेळ काढला पाहिजे. बघ बरं, सूर्याच्या आधी तू उठतेस, सगळ्यांसाठी धावतेस पळतेस, हे काम ते काम सगळं वेळेत परफेक्ट करते. मुलं वेळेत शाळेत जात आहेत, ते पण टिफिन घेऊन.
नवरा कामावरती जातोय ते पण टिफिन घेऊन वेळेत हां, आणि घरातले जे वृद्ध व्यक्ती आहे त्यांना वेळेवर जेवण, वेळेवर गोळ्या सगळं तू करतेस ना वेळेत. मग तुला जर तुझ्यासाठीच वेळ काढता येत नाही, मग हे कारणं किती दिवस देणार आहेस तू? आता बस झालं, आता कारणं देणं थांबवा. आपल्याकडे वेळ असतो पण तो आपण कुठे वेस्ट करतो ना हेच आपल्याला कळत नाही. तर आपण त्यावर फोकस केलं पाहिजे की हा माझा वेळ, हा माझा आहे, हा मी टाईम आहे, मी ह्याच्यावर माझ्यासाठी काम करेल ह्या वेळेमध्ये. तर तुम्ही तुमच्या ज्या आवडी आहे, तुमचे जे छंद आहे, तुमचे जे प्लस पॉईंट आहे त्याच्यावर काम करा. खूप सारे ऑप्शन्स आहेत. पैसेच कमवणं किंवा हां मी एक काहीतरी कमवलं म्हणजेच मी खूप काहीतरी, असं अजिबात पण नाही आहे. तुम्ही घरी थांबा, तुम्हाला ज्या गोष्टी आवडत आहे एक आयुष्य जगून घ्या गं. पैसा आज आहे उद्या नाही, उद्या आहे परवा नाही, काही पण होऊ शकतं. त्यामुळे कुठल्याही गोष्टीचा ग म्हणजे गर्भ न करता, न म्हणजे नाराज न होता छान जगा. आयुष्य एकदाच आहे ग. आता बघा, सगळं काम तुम्हाला अगदी आधीच करून ठेवायचं असतं. उन्हाळीत कामं तुमचे सुरू झाले की उन्हाळी जे वाळवण आहे तुम्ही सगळं बारीक निरीक फार पापड्या, पापड, वडे, कुरडई काय असेल तेवढं सगळं एका झपाट्यात करून ठेवतात. वर्षभराची तयारी तुमची आधीच सुरू असते आणि साध्या दिवसभराची तयारी तुम्हाला करता येत नाही, असं होऊ शकतं? अजिबात नाही. We have a power to thinking something for us. अरे हो, आपण आपल्यासाठी काहीतरी मस्त दिवस डिझाईन करू शकतो. हो, खरंच करू शकतो. मग जर आपण एवढं लवकर उठतोय तर आपल्यासाठी वेळ हा मिळालाच पाहिजे. मग आता तुमची हेल्थ खूप महत्त्वाची आहे, तर तुम्ही व्यायामासाठी वेळ दिला पाहिजे, मेडिटेशन केलं पाहिजे. तुमची मुलं आहेत, मी तर म्हणेल सिरियलमधले जे काय आहे, ह्यांचं हे झालं त्यांचं ते झालं, यापेक्षा आपल्या मुलांवर फोकस करणं फार गरजेचं आहे मैत्रिणींनो. त्यांना तेवढा वेळ दिला गेला पाहिजे. एक फॅमिली बॉन्डिंग, किती दिवस माझं मी, मला हे हवं, माझ्या एकटीचं, शेअर करून बघा ना. Sharing is always caring. हो, एक छोटीशी गोष्ट असेल ना तर ती सगळ्यांनी मिळून करा. खाण्याची गोष्ट असेल सगळ्यांनी मिळून खा. जे शेअरिंगमध्ये जो आनंद आहे, जे केअर आहे ना, ते एकदा अनुभवून बघा. माझं माझं तर सगळेच करतात, एकटा येतो, एकटा करतो, एकटा जातो, सगळ्या गोष्टी. पण कुठंतरी मीच्या पुढे काहीतरी आहे हे बघा. इतरांचा विचार करा, कुटुंबाला सोबत घेऊन चला. लाईफ खूप छान आहे आणि आपल्या फॅमिलीचं बॉन्डिंग, आपल्या घरातील वातावरण हे आपल्या हातात असतं. तू एवढं सगळं छान ठेवतेस, तुझं घर, तुझं किचन, तुझं जे काय कपाट आहे, सगळ्यांचे कपडे, सगळ्यांचे बुक, सगळं व्यवस्थित सॉर्टेड जिथल्या तिथं ठेवते.
मग तुझं तुझं जे आहे ते तू ठेव ना. तुझे थॉट्स असतील ते सॉर्टेड ठेव, तुझ्या आवडी असतील त्या पण सॉर्टेड ठेव, तुझा वेळ असेल तो पण तू तुझ्यासाठी सेव्ह ठेव आणि राहा ना मस्त. हां, 2 ड्रेस आहेत, 3 साड्या आहे आणि आठवडाभर घिसेपिटे तेच कपडे आणि मला बोर होते आणि कपाट तिकडे मात्र कुठे अरे इकडची साडी पडते, तिकडची साडी उचलून ठेवते. अरे किती दिवस काय जपून ठेवून काय करायचं आहे? राहा ना मस्त, छान राहा, मस्त बनवा, सगळ्यांना खाऊ घाला, स्वतः खा, हेल्दी राहा आणि छान गोष्टींवर काम करा. मुलांना, कुटुंबाला आणि स्वतःला वेळ देणं फार महत्त्वाचं आहे मैत्रिणींनो. आलं का लक्षात? बरोबर बोलतीये ना Vrushali? मग लाईक करून द्या नक्की.